श्री स्वामी समर्थ. आज टीचर्स डेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, फक्त पाच मिनिटांमध्ये इथे आपले मावा मोदक तयार झालेले आहेत आणि गॅस न पेटवता फक्त दोन तीन वस्तूमध्येच आपण हे सुंदर कलरफुल असे मावा मोदक तयार केलेले आहेत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे घेतलेले आहे अर्धी वाटी मिल्क पावडर. तुम्ही दहा रुपयाचा जो पाऊच येतो तो घेतला तरी चालेल. एक चमचा याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे आणि दोन चमचे घातलेले आहे पिठी साखर. आता मिल्क पावडर आहे त्याच्यामुळे मी पिठी साखर कमी घातली आणि एकदम छोटासा पनीरचा तुकडा त्याच्यामध्ये किसून घालायचा. पनीर जास्त घालायचं नाही, नाहीतर मग हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. आणि चांगलं मिक्स करून बघा, या मोदकच्या साच्यामध्ये आपण इथे व्हाईट मोदक बनवून घेतले. हे मोदक देखील खूप सुंदर दिसतात आणि टेस्ट तर यांची विचारायलाच नको, पूर्ण एकदम मावा मोदकसारखी यांची टेस्ट लागते. परंतु आता कलरफुल मोदक करायचे आहेत म्हणून मी या पिठाचे तीन भाग केले आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे इमल्शन मिक्स केले. तर हिरवा, लाल म्हणजे एक पिस्ता आणि स्ट्रॉबेरी असे दोन इमल्शन मी मिक्स केले. तुम्ही कलर किंवा इसेन्स टाकू शकता आणि वेगवेगळे फ्लेवरचे इथे तुम्ही मोदक बनवू शकता. आता आपलं तीन प्रकारचं मोदकचं सारण इथे तयार आहे. तर इथे मोदकच्या साच्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि वरती बघा दोन्ही साईडला लाल कलर लावून घेतला, चांगला प्रेस केला, नंतर साचा बंद केला आणि खालच्या साईडने जे व्हाईट कलरचं आपण मोदकचं पीठ ठेवलं होतं ते घातलं आणि चांगलं प्रेस केलं आणि हा मोदक काढून घेतला. बघा किती सुंदर मोदक तयार झालेला आहे, किती नाजूक आहे आणि टेस्ट तर याची विचारायलाच नको. परफेक्ट कलरफुल मावा मोदक तयार झालेला आहे. हा आहे स्ट्रॉबेरी आणि मावा असा मिक्स मोदक तयार झालेला आहे. तर चला आता आपला व्हाईट आणि रेड झालेला आहे. आपला आपण आता हिरवा आणि व्हाईट कलरचा मोदक करूयात. तर या मोदकच्या साच्यामध्ये एका साईडला आपण हिरवा कलर चांगला प्रेस करून घेतला. बघा दुसऱ्या सारणाला हात लावताना हात धुवून नाही तर पुसून घ्यायचा आणि मोदकचा जो साचा आहे त्याला देखील क्लीन करायचं, नाहीतर सगळे कलर मिक्स होतील. एका साईडला ग्रीन, एका साईडला आपण व्हाईट टाकला, खालच्या साईडने प्रेस केलं आणि हा मोदक देखील काढून घेतला. बघा आता याचा कलर झालेला आहे पिस्ता आणि मावा, म्हणजे पिस्ता आणि मावा फ्लेवरचा हा मोदक तयार झालेला आहे. बघा साईडने जे पीठ येतं ते इथे प्रेस करून घ्यायचं आणि आपला इथे ग्रीन व्हाईट म्हणजे पिस्ता मावा फ्लेवरचा मोदक तयार आहे. प्रत्येक वेळेस वेगळ्या कलरच्या सारणाला हात लावताना हात आणि मोदकचा जो साचा आहे त्याला क्लीन करायचं. बघा किती सुंदर मोदक हा दिसत आहे. आता इथे आपण करणार आहोत हिरवा आणि लाल. बघा हाताला सारखा कलर लागत होता म्हणून मी चमच्याने आता इथे सारण भरून घेतलं. दोन्ही साईडला चांगला आतल्या साईडला प्रेस केलं, नंतर खालून देखील या साच्यामध्ये या सारणाला प्रेस करायचं आणि इथे आपला स्ट्रॉबेरी आणि पिस्ता फ्लेवरचा मोदक तयार आहे. कलर बघा किती सुंदर दिसतोय आणि हे मोदक करण्यासाठी फक्त पाच मिनिटं लागणार आहेत.
आणि इथे आपले वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक तयार आहेत. बघा कलर बघा या मोदकांचे किती सुंदर दिसत आहेत. तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा इतके सुंदर आणि इतके सुबक, इतके टेस्टी मोदक भेटणार नाहीत. आता आपण इथे स्ट्रॉबेरी आणि पिस्ता फ्लेवरचा मोदक करणार आहोत. वरच्या दोन्ही साईडला मी रेड कलरचं आणि खालच्या साईडला ग्रीन कलरचं सारण भरून चांगलं प्रेस करून घेतलं आणि स्ट्रॉबेरी पिस्ता फ्लेवरचा मोदक तयार आहे. बघा याचं कलर कॉम्बिनेशन किती छान दिसत आहे. तुम्हीसुद्धा अशी वेगवेगळ्या फ्लेवरचे कलर आणि इसेन्स वापरून किंवा इमल्शन वापरून वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक, वेगवेगळ्या कलरचे मोदक बनवू शकता. तर चला शेवटी आता थोडं थोडं सारण उरलेलं आहे, त्याचा आपण पिस्ता आणि मावा फ्लेवरचा मोदक करूयात. तर वरती मी ग्रीन कलर टाकून चांगलं प्रेस करून घेतलं, खालच्या साईडला व्हाईट कलरचा सारण भरलं, चांगलं प्रेस करून घेतलं आणि इथे आपला मावा पिस्ता फ्लेवरचा मोदक देखील तयार आहे. बघा किती छोटूसा सुंदरसा मोदक दिसत आहे. इथे आपण पाच फ्लेवरचे मोदक बनवलेले आहेत. तर बघा तुम्ही असे वेगवेगळे फ्लेवर कलर वापरून वेगवेगळ्या कलरचे मोदक बनवू शकता. बघा मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही एकदम स्वस्तामध्ये आणि झटपट अशी मोदक बनवू शकता. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.